नेवासा तालुक्यातील प्राचीन काळातील प्रसिद्ध आणि विष्णू पुराणात उल्लेख असलेल्या श्री क्षेत्र बहिरवाडी इथल्या श्री काल भैरवनाथांची पौष महिन्यातील पाच रविवारांची यात्रा सध्या सुरू आहे. त्यातल्या तिसऱ्या रविवारनिमित्त दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. या स्थानाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे साप चावलेल्या व्यक्तीला इथं आल्यानंतर झालेला विषप्रभाव नष्ट होऊन ती व्यक्ती बरी होते. तसंच कुणाला काही त्वचारोग झालेला असेल तर या ठिकाणी असणाऱ्या कुंडातील पाण्यानं स्नान केल्यास तो बरा होतो. या ठिकाणच्या नदीपात्रातील वाळू आपल्या घरच्या परिसरात टाकली असता सर्प येत नाहीत अशी आख्यायिका सांगितली जाते आणि तसा अनुभवही अनेक भाविकांना आलेला आहे. हे गाव नेवासा इथून पाच किलोमीटर अंतरावर असून इथं जाण्यासाठी पौष महिन्यातील पाच रविवार आणि चैत्र महिन्यातील अमावस्येला भरणाऱ्या यात्रेनिमित्त एस टी बसेस तसेच खाजगी बसेसची व्यवस्था केलेली असते.
या ठिकाणी रोगी महारोगी अनेक पीडित अशा या ठिकाणी या कुंडाचं पाणी पिऊन किंवा आंघोळ करून बरे होऊन गेलेले आहेत. अशी या पौराणिक देवस्थानाची ही पौराणिक कथा आणि सत्यलोकापासूनच ही पौराणिक देवस्थान असल्यामुळं हे जागृत स्थान आहे. या जागृत स्थानाला आपल्या मनामध्ये ज्या भाविकाची इच्छा असेल त्याप्रमाणे या ठिकाणी श्री भैरवनाथ त्यांच्यावर कृपा करतात आणि ते भक्त या ठिकाणावरून चांगले होऊन जातात. म्हणूनच या ठिकाणी आज पाहिलं तर लाखाने भक्त येऊन भैरवनाथाचं दर्शन करून आणि आपली यात्रा सफल अशा याच्यातून मार्गदर्शनामधून करून या ठिकाणी अनेक प्रकारचे नवस करल्या जाते, अनेक अनेक प्रकारच्या देणग्या दिल्या जातात. का? कारण हे भैरवनाथाची स्वयंमूर्ती आहे. त्यामुळं या ठिकाणी त्या देवस्थानला जास्त भाविक भक्त मानतात.
या ठिकाणी त्र्याण्णव साली या ठिकाणी बाबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी ट्रस्ट झालं आणि त्यानंतर चौऱ्याण्णव साली या ठिकाणी पशु हत्या बंद करण्यात आली. त्यानंतर योगीराज मौनी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी वरती मंदिर बांधकाम पूर्ण झालं आणि यानंतर आपले सर्वांचे श्रद्धास्थान असणारे आदरणीय भास्करगिरीजी महाराज देवगड यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या या संकल्पनेतून व येणाऱ्या ग्रामस्थांच्या व येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून या ठिकाणी बाबांनी या ठिकाणी मंदिराची निर्म निर्मिती झालेली आहे आणि या मंदिराचं बांधकाम अंतिम टप्प्यात असून या ठिकाणी या श्रीकाल भैरवनाथाचं महत्त्व सांगायचं झालं, या ठिकाणी कोणाला सर्पविष झाला या ठिकाणी श्रीकाल भैरवनाथाच्या नावाने बोल नाथाचे चांगभले म्हणून या ठिकाणी जर या परिसरात आले या ठिकाणी वीज बाधा जाते. या कुंडाचा आघात महिमा असे आहे, या ठिकाणी कुष्ठरोग असणाऱ्यांनी या ठिकाणी कुंडात जर आंघोळ केली या ठिकाणी शंभर टक्के कुष्ठरोगी बरे होते. या ठिकाणी आपल्या घरात नेलेली वाळू या ठिकाणी फार तिचं महत्त्व आहे आणि या ठिकाणी पौषरावरमध्ये फार मोठी यात्रा या ठिकाणी भरते.
पहिल्या रविवारी जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार भाविक या ठिकाणी होते. आजचा तिसरा रविवार असून या ठिकाणी दोन ते अडीच लाख भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शनाचा लाभ या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे. या भाविक असोच या ठिकाणी या परत या ठिकाणी या भविष्य काळात या देवस्थानचं फार महत्त्व या ठिकाणी बाबांच्या मार्गदर्शनाखाली वाढणार आहे.
इथल्या श्री कालभैरवनाथांची मूर्ती ही स्वयंभू असून ती प्रवरा नदी पात्रात आहे. याच ठिकाणी भास्करगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय भव्य आणि देखण्या मंदिराचं काम चालू आहे. यात्रेदरम्यान गावकरी आणि देवस्थान व्यवस्थापनाच्या वतीनं भाविकांसाठी पाणी, पार्किंग अशा अनेक सोयी उपलब्ध करून दिल्या जातात. तसंच दर रविवारी भाविकांच्या देणगीतून महाप्रसादाचं वाटपही केलं जातं. प्रतिनिधी शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.